माय माय, कुठल्या दुधाचा चहा आहे, म्हशीच्या का गाईच्या?
अगं बघ बरं. काय करू नको उगं ग बस.
युट्यूबला टाकलं बरं का?
नको बाबा.
का टाकू दे की.
नको तसलं तुकडं नाही.
त्या गावच्या ग्रुपवर टाक.
अहो, आता काय करत नाही, गावच्या ग्रुपवर पाचशेचं नाही टाकू का? कशी चहा प्यायला लागली ती बघायची सगळी. अहो, या माईक मध्ये बोलायचे.
काय म्हणू?
बोल की.
बोल की काय बी.
बोल, तुझं पहिलं सांग की काय जरा.
हा, तुझ्या काळातलं सांग जरा आम्हाला.
गहू मिळत होतं का खायला?
गहू मिळतो ना खायला?
नाही असलं शेतगहू.
बरबड खाल्लं, बरबाड.
नाही तर.
बरबाड खाल्लं, ती सुद्धा एक ठिका बरोबर बडून आणायचं.
एक एक हातात.
ह्याच्यावर बोलतोय काय?
हा हा, काय काय खाल्लं
नाही बाई, काय तर आहे दुसरं.
असं धर की.
असं हातात?
नवय उग.
नाही अगं खरं
बुकी मारते नाकावर अशी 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 बुकी मारते.
हा.
नाही ना, तोंडासमोर तर फक्त. हा, काय काय खाल्लं?
बरबाड.
बरं पड आणि
बरबाड खाल्लं, कुरडूची भाजी खाल्ली, आंबाड्याची भाजी खाल्ली, चिगळाची भाजी तर नावाला नव्हती.
मग
रानातल्या पावसाच्या भाज्या आणायच्या फांजीच्या आणि ती मुटकं करून खायचं.
हा, जी भेटेल ते खायचं.
जी भेटेल ती खायचं.
अवघडच राव.
आणि एवढं मोठी बरबाड आंबाड्याची भाजी शिजवायची, त्याला मीठ घालायचं, नुसतं बोटानं खायची ती भाजी.
आता कसं आहे?
आता तुम्हाला ही चपाती आहे त्या तर ती नग म्हणता.
तुम्हाला चपाती नव्हते होय?
ना, आम्हाला कुठली चपाती, कुणाला भूत लागलं टाकायचं म्हणलं तर एवढा निवद मिळत नव्हता.
बाप्पा, हा.
आणि आता कुठली तवा कुठलं इलू मिलू.
तुम्ही काय खात होता, भाकरी? म्हणजे
ज्वारी तसली इलू मिलूची पान, ती बरबाड झालं तर हाबरेट.
हायब्रिड म्हणजे
होतं की हाबरेट पहिल्या काळात.
काय असतं ते?
तसली का काळी बेंद्री ज्वारी.
होय.
मग आणि इलू मिलू लाल भडक भाकरीच.
तरी तुम्हाला काय आजार वगैरे होतं का, रोग राई?
कुठलं रोगन काय, आता लागले तर गुडघ दुखायला.
आधी काय नव्हतं, पण आता आम्ही असलं खातो तरी आम्ही पंक्चर आहोत.
काय नाही बाबा ग. आम्हाला तर असलं नव्हतंच कसलं. हे एवढं एवढं पीठ देते का ग का? अगं माझ्या लेकराला बरं वाटा नाही ग, निवड टाकायचंय.
कुणा कुणा आणायचं?
कोण गलीत शेजाऱ्या कोण आणायचं, बळच मोठ्या घरी जायचं.
आणि ज्याच्याकडे असेल मोठ्या घरात.
हा, ते बी ह्याच रेशनच.
हा,
आणि वाचलं कुठलं.
लयच अवघड होतं मग.
आणि आता एवढं खाऊन सुद्धा तुम्हाला बघा किती आई असलं.
हा. असलं होतं का मोबाईल आम्ही वापरतो तसलं?
हम्म.
असलं माईक हातात आहे तुझ्या तसलं.
खरंच आहे का हे? कुठलं मला मग दिलंय जणू.
हा, अगं खरंच आहे, खरंच आहे तर घे हातात ते.
नाही बाबा,
लय लोक बघते तुला, घे.
न ग बाबा.
आता काय खरं,
झालं का?
अगं घे ग.
काय का
बघा जुनी माणसं आणि घाबरते ते असलं बोलायला. हा बोल.
न ग आता बाबा मला काय बोलत बस बाबा.
बस का? अगं सांग की जुन्या काळातल्या गोष्टी जरा.
काय सांगायचं त्या जुन्या काळातल्या उग मानता मला काहीतरी दिले माझ्या हातात, येड्याच्या हातात वाड देऊन नादी लावून काय रे मी आपलं होय म्हणते खरंच.
आज कसलं वारं सगळं खरं आहे.
बघ
दाखवू का तुला आता?
कुठं?
दाखवतो तुला.